पोलीस स्टेशनच्या समोर उपोषणास बसलेला आहात, नेमकी मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी एक आहे की आमच्या गावातल्या चंदन चोरी प्रकरणी पकडून दिलेले आरोपी का सोडून दिले आणि त्यांना पकडण्यात यावं आणि आमच्या दिलेल्या फिर्यादीची रीतसर FIR copy आम्हाला देण्यात यावी.
एकंदरीत तुम्ही हे आंदोलन सकाळपासून सुरू केलेलं आहे. तुम्ही गावातील नागरिकांना घेऊन सिरसाळा पोलीस स्टेशनमध्ये आला होतात, त्यावेळेस नेमकी घटना काय घडली? अतिशय तुमचा तो पोलिसांसोबत जी घटना घडली त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे. नेमकी ती घटना काय होती आणि तुमच्या संभाषण काय होत होतं?
आमच्यातले गावकरी मंडळ शिष्टमंडळ पूर्ण साहेबाकडे आले होते. साहेब, आमच्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चोरी झालेली आहेत. 10-15 झाडं चंदनाची चोरी गेलेली आहेत व एका शेतकऱ्याची मोटर पण गेलेली आहे, आज ती पण उघडकीस आली. ही मग याच्याबद्दल काल फिर्याद दिलेली आहे त्यांच्याकडे, त्याची FIR copy आम्हाला देण्यात यावी असं आमचं शिष्टमंडळ पोलीस स्टेशनला आलं होतं. तर आम्हाला अपमानास्पद वागणूक देऊन पोलीस स्टेशनच्या बाहेर हाकलून दिले आणि FIRची नोंदची कॉपी पण दिली नाही आम्हाला.
ज्यावेळेस तुम्ही ठाण्यामध्ये गेला होतात FIRची कॉपी मागण्यासाठी, त्यावेळेस आतले जे संभाषण होतं नेमके ते शब्द काय होते,
चला पोलीस स्टेशनमध्ये नाही, सगळे बाहेर व्हा असं, म्हणजे असं दहशत निर्माण केली त्यांनी आमच्यावर आणि आम्हाला असं बाहेर हाकलून दिलं.
काय ते हावभाव काय असतील असे?
त्याच्यामुळं न इलाजानं आम्ही बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेरून समोर उपोषणात बसलो.
एकंदरीत तुम्ही उपोषणाला बसल्याच्या नंतर तुम्हाला काही त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला किंवा काही?
काहीही प्रतिसाद नाही. आम्ही उपोषणाची त्यांना माहिती देत असताना रिसिव्ड मागण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर त्यांनी आम्हाला याच्यावर रिसिव्डसुद्धा देण्यात आली नाही. आम्ही देणार नाहीत म्हणले, त्यामुळं आम्ही आमची रिसिव्ड पण त्यांनी घेतलेली नाही.
या संदर्भात तुम्ही वरिष्ठांशी काही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे का?
नाही.
यानंतर तुम्ही ज्या आता त्यांच्याकडून जर तुमचा मागणीचं एकच मिनिट, मागणीची जर पूर्तता नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल हे तुमचं उपोषण किती कठोर असणार आहे?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर आमच्या ठाम असतात.